माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पण जाऊ शकतो, येऊ पण शकतो. आमची वसाहत आहे, संगमेश्वर नगर आहे, नितीन नगर आहे, आमच्या वसाहत लई मोठी आहे. ह्या साईडला मणिधार आहे, मल्लिकार्जुन नगर आहे, अभिषेक नगर आहे, भंडार वस्ती आहे. आमची इथं लोकसंख्या फार भरपूर वाढलेली आहे. आम्हाला ना इलाज आहे. रिवर्स ते तिनं म्हटले रिवर्स जायचं, रिवर्स यायचं म्हणून. हा आता अपघात, हे जे अपघात चौथा अपघात आहे, 15 दिवसामध्ये चौथा अपघात आहे. पहिला अपघात झालं याराना बिरशाबीशी, तिथं एक यंग पोरगा खलास झालेला आहे. मग दुसरा अपघात झालं LPG पंपापाशी, तिथं गाडीवर कट लागून मागं पडलं, ते IT engineer होता, ते पण खलास झालेला आहे. मग 3 दिवसाखाली या उडान पूलवरती आहे ना एक कारवाला उडून गेला त्यांना. मग दोन्ही मोटरसायकल बरोबर होते, तिनं दोन्ही पण सिरियस आहेत. एक मार्कंडेमध्ये सिरियस आहे, एक अश्विनीमध्ये सिरियस आहे. मग आता कालची गोष्ट, येळा मसल्यामध्ये आमची एक आई बहीण गेलती पाणी टाकीपाशी, तिनं रोड क्रॉस करायला गेल्यावर ते पण अपघात केले. पाणी टाकी ते मल्लिकार्जुन नगरमध्ये मिनिमम हे नॅशनल हे रोड कसं झालंय, एक माझ्या हिशोब मी उचलून घातलेलं, अजून हॉस्पिटलला घेऊन गेलेलं, मिनिमम एक 50 जण तर असेल.
जास्त.
हा, माझ्या हिशोबानं 50 जण तर वाढले, ते पण यंग यंग पोरं चाललेत आमच्या इथं अपघातून.
आता काय बोलायचं का तुम्हाला, म्हणायचं काय?
आमचं म्हणणं काय, प्रशासनाला हेच विनंती आहे, पाणी टाकी ते कुंभारी तुम्ही वरलं वरलं उडान फुल द्या. मग उडान फुल दिलं तर इकडे उडान फुल द्या, उडान फुल दिलं तर आमच्या इथला अपघात वाचेल. का म्हणतात इथं आहे ना लोकसंख्या भरपूर झालेली आहे, 2 दिवसाला 3 दिवसाला अपघात होत आहे. 108ला गाडीला आम्ही कॉल करतो, 108 गाडी पण येत नाही. अजून ते नॅशनल हायवेचे 10 33 आहे, त्यांना पण कॉल करतो, तिनं पण येत नाही. मग आम्ही तर स्पॉटवर असलो तर आमचे आमच्या रिक्षावर असलं, आम्ही आमच्या रिक्षावाले काय करतात, मदत करून आम्ही रिक्षावाले येतात, आम्ही घेऊन जाऊन ॲडमिट करतो.
गाडी चावी कारची.
मग दुसरे कोणी पण येत नाही, तेव्हा वाट बघितलं तर 15 मिनिटं बॉडी इथंच पडलेली असते, ते डोक्याला मार लागतो, सिमेंटचा रस्ता आहे, तिनं जागेवर खलास झालेला असते. हेच आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला उडान पूल करून द्या, पाणी टाकी ते कुंभारी ते सगळ्याचे नागरिक आहे. सांगा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.